हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, 26 जानेवारी निमित्त कार्यक्रम आहे चालू मस्तपैकी. हळदी कुंकू पण आहे, सत्कार पण आहे आणि म्युझिकल शो पण चालू आहे. आणि नंतर महिलांसाठी खेळ पैठणीचा पण होणार आहे, त्यासाठी बघू शकता. <laughs> आता छान चाललेला आहे. आता लाईट बघू शकता, लहान मुलांचा कार्यक्रम होणार आहे. ते तर गाण्याचाच कार्यक्रम असेल. महिला किती जमल्यात बघू शकता. मंदिर आहे. कधी होते सुरू कार्यक्रम काय माहिती. अरे वा, गणपतीच करू केलाय.
Women's education society.
Drone पण आहे, ड्रोन दिसला का?
माननीय नगरसेवक जगन्नाथजी ठोकळे यांचे आजच्या या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
ठोंबरे येणार आहे. हे आहेत होय ठोंबरे.
सौ सीताबाई मिरजकर पूर्व प्राथमिक कन्याशाळा, सांगली. या सांगलीतील या कन्याशाळेतील ह्या चिमुकल्यांनी एक सुंदर असं गणपती बाप्पाचं गीत आपल्यासमोर सादर करण्याचा आग्रह धरला होता की कलानगरमध्ये जाऊन आमची कला आम्हाला सादर करायची आहे. चला तर आपण यांची सुंदर अशी ही भेटच बनवू आपण. ट्रॅक द्या प्लीज.
चला, करतो एन्जॉय.